शरद पवार म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले जादूगार. एवढंच नाही तर शरद पवारांना वस्तादी असलेली उपाधीही.
हालचाली चालल्या आहेत यावर नजर ठेवण्याचं भानही त्यांना राहिलेलं नव्हतं. अशा अवस्थेत ते विधानसभेला सामोरे गेले आणि मतदारांनी कौल विरोधात दिला. त्यानंतर त्यांचे डोळे उघडले. लोकसभा निवडणुकीत 8 खासदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला विधानसभेत फक्त 10 आमदार निवडून आणता आले. समोर सत्ताधारी बाकावर लोकसभेत 1 खासदार असलेल्या अजितदादांच्या राष्ट्रवादीचे 41 आमदार निवडून आले होते. यामुळे साहेबांच्या कार्यकर्त्यांच्यात संभ्रम निर्माण होऊ लागला आहे. निवडणूक प्रचारादरम्यान शरद पवार यांचा त्यांच्याच पक्षाच्या एका व्यासपीठावर कोणीतरी ज्येष्ठ नेते असा उल्लेख केला. त्यावर शरद पवार यांनी भाषणात अभी तो मैं जवां हूं असा डायलॉग हाणला आणि त्यावर टाळ्याही घेतल्या होत्या. अभी तो मैं जवां हूं हे तोंडानं म्हणणं सोपं असतं, पण प्रत्यक्षात मर्यादा येतात हेच खरं. विधानसभा निवडणुकीतही पवार यांनी तुफान जाहीर सभा घेतल्या आणि त्यातून त्यांच्या पदरात फक्त 10 आमदार मतदारांनी टाकले. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर तुतारीचा आवाजच बंद झाल्यासारखा झाला आहे. त्यांचे ना कोणी नेते टीका टिप्पणी करतात ना कुठला कडवा विरोध. म्हणजे पक्ष संघटना जागेवर आहे का नाही असं म्हणण्याची वेळ आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर साहेबांच्या सोबत जे त्यांचे सहकारी उभे राहिले त्यात 2 तर कुटुंबातलेच होते आणि नाव किंवा ज्यांची दखल घ्यावे असे म्हणजे ते फक्त जयंत पाटील. त्यांनी साहेबांच्या आदेशावरून पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळली होती. हीच जबाबदारी पुढे पक्ष फुटल्यानंतरही त्यांच्याच खांद्यावर राहिली. पण अशा जबाबदारीचं ओझं खांद्यावर घेऊन राज्यात फिरणारे जयंत पाटील हे आज कुठेच दिसत नाहीयेत. अधूनमधून जयंत पाटील हेच भाजपमध्ये जाणार असल्याच्या बातम्या येतात. सुरुवातीला जयंत पाटील यांनी त्यांचे खंडन करण्याचा प्रयत्नही केला, ते त्यांच्या खास शैलीत. पण आता विधानसभा निवडणुकीनंतर अशा बातम्या आल्यानंतर जयंत पाटील हे बातम्यांमधूनच गायब झाले आहेत. कोणत्याही राजकीय पक्षाचा पदाधिकारी मग लहान असो की मान्य करावाच लागेल, तिथे त्यांना काहीच चॉईस नाहीये. पण जयंत पाटील आणि